शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर हा संडेचा व्लॉग आहे. तर या आधीचा जो सकाळचा व्लॉग होता, जो मी झाडांमधली सगळी क्लिनिंग वगैरे केलेली होती, तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. मात्र त्यानंतर घेतलेला हा जो व्लॉग होता तर तो शेअर करायचा राहून गेलेला होता. त्यामुळे म्हटलं चला आज शेअर करते. तर इकडे मी ना दुपारचा स्वयंपाक करायला घेतलेला होता. तर सकाळी तर नाश्ता वगैरे झालेला होता, म्हणून मग दुपारच्या स्वयंपाकामध्ये ना मी छान असा मसाले भात करून घेतलेला होता. तर त्यामध्ये भरपूर फुलगोबी, छान सोयाबीनच्या वड्या वगैरे टाकून ना केलेला होता मी. तर सक्षमला या मसाले भातातील फुलगोबी खूप आवडते म्हणून भरपूरच टाकलेली होती मी. आणि मग त्याच्यामध्ये थोडा निंबूही पिळून घेतलेला होता. आणि याच्या सोबतीला म्हणजे मी थोड्याशा ना ज्या वाटाण्याच्या शेंगा होत्या ना त्याही तळून घेतलेल्या होत्या तेलामध्ये. तर त्याच्यासोबत ना खायला खूप छान लागतात त्या. तर चला इकडे माझा मसाले भातही रेडी झालेला होता आणि शेंगाही झालेल्या आहे. तर आता मी ताट वगैरे करून घेते. संडेला तसं तर ना नॉनव्हेजच बनत असतं सहसा, मात्र कधीकधी मग असंही काहीतरी हलकं फुलकं मी बनवून घेत असते.
आणि या शेंगा ना खायला खूप मस्त लागतात. मीठ वगैरे टाकलेलं आहे मी. मस्त.
तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग जरा वेळ आराम केला आज. आणि आता सायंकाळी म्हणजे 4 वाजता भेटते मी तुम्हाला. तर हा 4च्या नंतरचा व्लॉग आहे. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा आणि एन्जॉय करा. आणि जरा गप्पा मारायचे आहे मला आज. तर आपले ना आता 2000 सबस्क्रायबर झालेले आहे, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली ही 2000 सबस्क्रायबरची पूर्ण झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये काही असे सबस्क्रायबर आहेत की जे नेहमी मला कमेंट वगैरे करत असतात, लाईक करत असतात, कमेंट करत असतात व्लॉग बघून. तर म्हटलं चला आजच्या व्लॉगमध्ये त्या सगळ्यांची नावे घेऊया, कारण त्यांच्या एका कमेंटमुळे, एका लाईकमुळे मला भरपूर मोटिवेशन मिळत असतं. जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी थोड्या थोड्या वेळात एक म्हणजे हे असते की हा व्लॉग किती व्ह्यू आले किंवा किती लाईक आले, किती कमेंट आले, म्हणजे एक उत्सुकता असते. तर एक जरी लाईक आला तर अगदी मनाला ना खूप छान वाटत असतं की चला जे आपण काही करतोय, दाखवतोय तर ते कुणाला तरी आवडतंय. आणि खरंच ते एक लाईक बघून ना खूप आनंद होत असतो.
तर एका लाईकमुळे, कमेंटमुळे मला ना भरपूर असं मोटिवेशन मिळत असतं. तर आपले जे सबस्क्रायबर आहे, तर जे नेहमी कमेंट करत असतात, तर त्यांचं नाव येत असतं, त्याच्यामुळे त्यांची नावं माहिती आहेत. मात्र जे आता अजून बरेच सबस्क्रायबर आहे, मात्र त्यांची नावं मला माहिती नाही. त्यामुळे जे सबस्क्रायबर नेहमी कमेंट वगैरे करत असतात, तर म्हटलं चला व्लॉगमध्ये आज त्यांचं आपण नाव घेऊया. आणि जर चुकून कोणाचं नाव सुटलं असेल तर त्यासाठी खरंच आधीच सॉरी म्हणते मी. तर चला सुरुवात करते मी. तर भारती राव म्हणून ताई आहेत, त्यांची कमेंट येत असते नेहमी. आणि अंजली कुंभार, अदिती गावडे, वैशाली ताई, परत श्रीदेवी फॅमिली कुक्स म्हणून आहे एक, बहुतेक त्यांचंही चॅनल आहे यूट्यूबवरती. आणि मोनाली, परत मिस किरण पाटील, स्वामी गुरु, त्यांचंही बहुतेक चॅनल आहे इथे. आणि श्रद्धा, शोभा, परत मधु एरोले आणि मयुरी चव्हाण या ताई आणि अनु लाईफस्टाईल, क्वीन टोम्पे म्हणून एक त्यांच्याकडनंही कमेंट आलेली होती त्या ताई, बहुतेक त्यांचंही चॅनल असावं मला असं वाटते. आणि मग आहे निशा, रश्मी, भाग्यश्री या ताई, पूजा, परत नव्या भडनेरवती असं एक ID आलेली होती. माझ्याच्यानी जर चुकीने काही वेगळं नाव निघालं असेल तर मी सॉरी म्हणते. आणि परत यश बहिराम म्हणून एक ID होती, बहुतेक ती कुठल्या ताईची वगैरे असेल, तर त्या ताई देखील नेहमी कमेंट करतात. तर चला आज सगळ्यांची नावं घेतली, जर कुणाचं नाव सुटलं असेल तर खरंच मनापासून सॉरी म्हणते मी. आणि तुमच्या वेळातला वेळ काढून तुम्ही मला कमेंट करता त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि असाच तुमचा सपोर्ट, प्रेम कायम माझ्यासोबत असू द्या. आणि यापुढेही अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर चला आता सायंकाळी जसं की मी 4च्या नंतर मग व्लॉगला परत सुरुवात केलेली होती. तर दुपारी जरा आराम करून उठल्यानंतर मग आधी पाणी वगैरे थोडं पिऊन घेतलं मी, कारण आता तसंही थोडं ऊन पडायला लागलेलं आहे. तर संडेला तशी चांगलीच ऊन होती आणि झोपून वगैरे उठलं की घसा ना कोरडा होतो, म्हणून मग जरा पाणी वगैरे पिऊन घेतलं. त्यानंतर मग थोडा चहा ठेवला आणि कपडेही वाळलेले होते, तर कपडे काढून ना सगळे घडी वगैरे करून घेतले, कारण मुलांचे आज शाळेचे युनिफॉर्म वगैरे पण धुतलेले होते मी. आणि तोपर्यंत चहा झालेला होता, तर चहा घेतला आणि थोडीफार भांडी होती सिंकमध्ये, तर तीही घासून घेतली.
तर चला, मी आणि अपेक्षा जरा बाहेर वॉक घेऊन येतो आता थोडंसं. तर आज संडे होता, त्यामुळे ट्युशनच्या मुलांनाही सुट्टी वगैरे होती. तर आता आरामात सगळे माझे कामं वगैरे झालेले होते आणि वेळ होता, तर म्हटलं अपेक्षाला चल थोडंसं बाहेरून वॉक घेऊन येऊ. तसं तर संध्याकाळी रोज जाण्याची इच्छा असते, मात्र तेवढा वेळच नसतो, कारण ट्युशन वगैरे झाल्यानंतर मग घरातलीही कामं असतात, स्वयंपाक असतो, त्यामुळे काही निघायला मिळत नाही मला. मग संडेच्या दिवशी वगैरे वेळ असला की जाते मी. तर आज जरा आता कामही झालेली होती आणि वेळ होता म्हणून मग निघालो होतो. तर घराच्या अगदी थोडं समोर निघालेलो होतो आम्ही. तर इथे आता हे नवीन लेआउट पडलेलं आहे. तर रस्ते वगैरे पण इथे नवीन बनलेले आहे आणि सध्या बांधकाम सुरू व्हायचं आहे. फक्त आधी स्ट्रीट लाईट, परत रोड वगैरे सगळं हे झालेलं आहे आणि बांधकाम अजून सुरू व्हायचं आहे तिथे बाकीचं. आणि घराजवळून अगदी जवळ आहे ते, पण इथे यायलाही मला वेळ मिळत नाही, म्हणून एकदम अचानक आठवलं की चल म्हटलं तिथे थोडंसं नवीनीकरण जे काही झालेलं आहे तर ते बघून येऊ, म्हणून मी अपेक्षाला घेऊन ना इथे आलेली होती. तर खूप छान असं बनलेलं होतं तिथे. आधी इथे ना सगळी मोकळी जागा होती, छान प्लेन, तर मुलं वगैरे खेळायला येत होती. मात्र आता तिथे सगळे रस्ते पण बनलेले होते आणि प्लॉट वगैरे पण पडलेले होते आणि काही दिवसात तर आता अगदी ते सगळंच ना बांधकाम वगैरे होऊन जाणार. तर आता सायंकाळ झालेली होती, त्यामुळे मग घरी आलो आणि देवाजवळ तुळशीजवळ वगैरे दिवा मी लावून घेतला. आणि हे आता सक्षमसाठी काही बुक्स मागवायच्या होत्या त्यांना ऑनलाईन, तर तेच बुक वगैरे करत होते. आणि ते आताच थोडा वेळ आधी आले होते. तर त्यांनी ना त्यांच्या मित्राच्या शेतातनं ना भरपूर अशा मस्त ताज्या भाज्या आणलेल्या होत्या, तर त्याच मी ना काढून घेत होती. तर त्या भाज्यांमध्ये ना जो चपटा वाल असतो ना तो होता, परत जो पेन्सिल वाल म्हणतात, छान असा लंबुळका असतो तर तो होता, परत ताजी ताजी छान अशी पालक होती, हिरव्या मिरच्या होत्या, लाल मिरच्या होत्या आणि कोथिंबीर होती. तर सगळ्या भाज्या काढून घेतल्या आणि मग त्या ना सगळ्या मी सेपरेट करत होती, म्हणजे मग त्या ठेवायलाही बऱ्या पडतात. तर त्या सगळ्या मी वेगवेगळ्या काढून घेतल्या आणि ज्या भाज्या निवडायच्या होत्या मला, जसं पालक आहे, कोथिंबीर आहे, तर तेही सगळं मी निवडून घेतलेलं होतं. तसंच मिरच्यांचे देठं वगैरेही काढून घेतलेले होते, म्हणजे त्या मिरच्या म्हणजे जास्त दिवस टिकतात. तर आणि छान शेतातलं ताजं ताजं भाजीचं ना अगदी शेतातून थेट घरी आलेलं होतं, मस्त होतं सगळं भाजीचं. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असलेल्या बेलवरही प्रेस करून घ्या, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.